नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mr. Professor या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. बघा, ती सगळ्यांना जी काही प्रतीक्षा आहे तीच आहे आता की जे काही महाराष्ट्र CETचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ती कधी सुरू होणार आहे याबाबत आपण दोन तीन गोष्टीवर चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. बघा, आपण महाराष्ट्र CETच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलं आहे. ओके, आणि ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही अनाउन्समेंट या बॉक्समध्ये बघू शकता. दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत इथं. बघा, इम्पॉर्टंट नोटीसमध्ये पहिली तर टेंटेटिव्ह शेड्यूल. ओके, जो काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे याआधीच आपण ऑलरेडी डिस्कस केलेला आहे, टेंटेटिव्ह शेड्यूल आलेला आहे. आणि सेकंड इम्पॉर्टंट नोटीस बघा रिगार्डिंग the okay APAAR ID, okay, आणि आधार ऑथेंटिकेशन आणि जे काही विद्यार्थी PWD candidates आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आहे. ओके, तर बघा या सगळ्या गोष्टीच्या म्हणजे मुद्दा लक्षात घेऊन एक तुम्हाला गोष्ट लक्षात आली असेल का की जो काही लास्ट इयरचा जो काही शेड्यूल होता म्हणजे 30 ते 31 डिसेंबरच्या या कालावधीत रजिस्ट्रेशन सुरू झालं होतं. ओके, आणि मोस्ट प्रॉबेबली मी सांगतो की तुम्हाला जानेवारीच्या पहिल्या वीकला ओके रजिस्ट्रेशन सुरू होण्याचे मोस्ट प्रॉबेबली चान्सेस आहे. ओके, आणि यावर्षी त्यांनी एक स्टेप ॲड केलेली आहे की हे जे काही अपार ID आहे, ओके, आणि जे काही PWD candidates आहे यांना ज्या काही आधार रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत त्या पूर्ण कव्हर करायच्या. ओके, यासाठी मे बी एक म्हणजे 10 दिवस आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी उशीर होऊ शकतो या प्रोसेसमुळे. ओके, कारण की अजूनही बरेच विद्यार्थ्यांनी अपार IDs वगैरे काढलेल्या नाही आहेत. ओके, तर तुम्ही जर लास्ट इयरचा जो काही शेड्यूल जर बघितला, ओके, तर बघा 30 डिसेंबर 2024 ते 15 डिसेंबर 2025 या कालावधीत म्हणजे जवळजवळ 1.5 महिना, ओके, म्हणजे जानेवारी पूर्ण आणि फरवरीचे 15 दिवस, 1.5 महिना तुम्हाला कालावधी दिली होती. ओके, लास्ट इयरचा जर आपण विचार केला लास्ट बॅचचा, ओके, आणि 16 फरवरी ते 22 फरवरीपर्यंत online registration and the confirmation of application form on website with additional late fee. Okay, ज्या विद्यार्थ्यांनी 15 फरवरीपर्यंत फॉर्म नाही भरला होता, ओके, आणि पुढील काळात त्यांनी समजा जर फॉर्म भरला तर लेट फीसोबत त्यांना ते घेतलेलं होतं. मग त्यांनी एक्झामिनेशन शेड्यूलचा PCMसाठी शिफ्ट वगैरे दिला होता, मॉर्निंग शिफ्ट आणि PCBसाठी. ओके, आणि त्याच्यानंतर एक्झामिनेशन टायमिंग वगैरे दिलेला होता. आणि आपला जो काय आता टेंटेटिव्ह शेड्यूल आलेला आहे तुम्ही बघू शकता. या दोन गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहे. PCM आणि PCB ग्रुपसाठी त्यांनी म्हणजे मे महिन्यात आपल्याला टेंटेटिव्ह शेड्यूल दिलेला आहे, मे महिन्यातच होण्याचे चान्सेस आहे. आणखी एक असा मुद्दा आहे की यावर्षीपासून 2 वेळा महाराष्ट्र CET conduct होणार आहे. ओके, याही मुद्द्यावर एक ऑफिशियल सर्क्युलर अद्यापपर्यंत आपल्या CET सेलच्या म्हणजे वेबसाईटवर आलेलं नाही. ओके, ऑफिशियल सर्क्युलर तुम्हाला इथं कुठेच आत्तापर्यंत दिसलं नाही, परंतु या गोष्टीची चर्चा आहे. आता तो सर्क्युलर आल्यानंतरच त्या चर्चेला फायनल, ओके, जे काही म्हणजे कॉन्फिडेन्शियल त्यांचं सर्क्युलर आलं एकदा की म्हणजे फायनल होऊन जाणार की यावर्षी आपल्याला 2 एक्झाम द्यायच्या आहे. येत आहे लक्षात? ओके, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या होत्या. ओके, आणि ही जे काही इम्पॉर्टंट नोटीस होती अपार ID related, okay, बघा ती ही नोटीस आहे. नोटीस एकदम सिम्पल आहे. ही 22 तारखेला 22 डिसेंबरला नोटीस आली होती, त्याच्यामुळे 22 डिसेंबरला आल्या असल्यामुळे, ही नोटीस आल्या असल्यामुळे या नोटीसला काही वेळ लागणार ना, कारण की बरेच विद्यार्थी अपार ID वगैरे जनरेट सुरू करणार. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला इथं एक लक्षात आलं असेल की थोडा वेळ या नोटीसमुळे होऊन राहिलेला आहे. ओके, त्याच्यामुळे बघा, आणि ज्या लोकांना UIDAI card म्हणजे आधार कार्डसाठी ज्या काही गोष्टी अपडेट करायच्या आहे, ओके, नाव झालं, डेट ऑफ बर्थ झालं, as per the 10th certificate, latest photograph, address, father's name, mobile number should be link with the Aadhaar card. Okay, आणि अपार ID वगैरे कसा काढायचा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. अपार ID काढण्याची एक सिम्पल प्रोसिजर आहे, येतं लक्षात? ओके, तर या सगळ्या गोष्टी लक्षात घेता म्हणजे जो काही रजिस्ट्रेशन आहे त्याचा कालावधी थोडा म्हणजे जानेवारीमध्ये जाण्याची नक्कीच शक्यता आहे, कारण की आज 31 डिसेंबर आहे, अजूनही कोणत्याच प्रकारची ऑफिशियल नोटिफिकेशन आपल्याला आले नाही. ओके, एकदा नोटिफिकेशन आलं की रजिस्ट्रेशन कसं करायचं, काय करायचं, ओके, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या Mr. Professor या यूट्यूब चॅनल मार्फत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच Mr. Professor या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. So thank you for watching, see in the next video.